नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Cook with Poojaमध्ये. तर घरच्या तुपाची मजाच वेगळी असते. तर मी आज इथे तूप बनवायला घेतलेलं आहे. ही माझी 12 ते 13 दिवसांची साय आहे. रोज दुधाची मी 2 चमचे साय काढून ठेवत असते. आता ही साय मी छान फेटून थोडं थोडं करून मिक्सरला घालते आहे. आता ही अशी फक्त बिना पाण्याची फिरवली आहे. हे फ्रीजमधलं पाणी आहे, खूप सारं खूप थंड आहे आणि बर्फ असेल तर बर्फही टाकू शकता. तर आता हे मिक्सरला फिरवल्यानंतर मी याचं जे ताक आहे ते असं अशा प्रकारे बाजूला करून घेतलेलं आहे आणि जे लोणी आहे ते मी कढईत काढणार आहे. म्हणजे आपल्याला त्याच्यातच तूप बनवायचं आहे तर मी त्याच्यातच काढते आहे. आता इथे पुन्हा एकदा मी अशाच प्रकारे सगळं जे मलाई आहे ते अशा प्रकारे करून घेणार आहे. तर इथे अशा प्रकारे आपलं सगळं लोणी तयार आहे. पाहू शकता तुम्ही की एवढ्याशा लोण्यामधून, एवढ्याशा साईमधून किती सारं लोणी निघालेलं आहे. आणि आता हे मी गॅसवरती ठेवलं आहे आणि आपलं एक म्हणजे जग जो असतो पाण्याचा तेवढं थोडंसं भरायला कमी होतं, एवढं ताक झाला, मी जास्त पाणी घातलं नव्हतं त्याच्यात. आता हे आपल्याला छान असं उकळू द्यायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आहे म्हणजे पटकन होईल. आणि थोडंसं त्याचा जो पूर्ण तुपाचा जो आंबटपणा असतो तो गेल्यानंतर जेव्हा नितळ असं हे अशा प्रकारे होतं तेव्हा तुम्ही गॅस फुल करू शकता, म्हणजे ते फास्ट याच्यावर उकळून जातं. जर तुम्ही सुरुवातीलाच गॅस खूप फुल ठेवला किंवा गॅसची फ्लेम जी आहे ती फुल ठेवली तर उतू जाण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपलं तूप इथे मस्तपैकी तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी या स्टेजला गॅस बंद करून घेतलेला आहे. आता इथे तूप असं तयार झालेलं आहे. आता हे तूप आपण एका डब्यात थंड झाल्यानंतर मी एका डब्यात भरून ठेवलं आहे. जवळजवळ माझं इथे अर्धा लिटर तूप तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी म्हणजे मी फक्त तुमच्यासोबत माझा एक्सपिरियन्स शेअर केला, कारण मी प्रत्येक महिन्यात दोनदा तूप करते. बाय.